रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली मार्ग भक्तीचा या चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करते. आपण पाहतोय जगद्गुरू संत तुकाराम महाराज गाथा. आजचा अभंग क्रमांक अठ्ठावीस. सकळ चिंतामणी शरीर जरी जाय अहंकार समूळ आशा, निंदा हिंसा नाही कपट देहबुद्धी निर्मळ स्फटिक जसा. मोक्षाचे तीर्थ न लगे वाराणसी, येती तयापासी अवघे जन. तीर्थासी तीर्थ झाला तोची एक, मोक्ष तेने दर्शने. मन शुद्ध तया काय करीसी माळा, मंडित सकळ भूषणासी. हरीच्या गुणे गर्जतासी सदा, आनंद तया मानसी. तन मन धन दिले पुरुषोत्तमा, आशा नाही कवनाची. तुका म्हणे तो परिसाहुनी आगळा, काय महिमा वर्णू त्याची. या अभंगाचा अर्थ असा आहे की चित्तशुद्ध असलेल्या संतांबद्दल तुकाराम महाराज गौरवाने म्हणत आहेत की ज्याचा सर्व अहंकार गेला आहे, निंदा, हिंसा, कपट, देहबुद्धी हे ज्यांच्यामध्ये काहीच नाही, तो स्फटिकासारखा निर्मळ आहे. फार काय सांगावे, त्याचे सर्व शरीर चिंतामणीच आहे. मोक्ष देणारे तीर्थ जी काशी, तिची त्याला जरुरी नाही. सर्व जग अशा पुरुषांपाशीच येते, कारण सर्व तीर्थांना पावन करणारा हाच एक तीर्थस्थान झालेला आहे आणि त्यांच्या दर्शनानेच मोक्षलाभ होतो. त्याचे मन शुद्ध झाले आहे, त्याला माळेसारखा बाह्यचिन्हांची काही जरुरी राहिलेली नाही. मन शुद्ध असल्यानेच तो सर्व भूषणांनी मंडित झालेला असतो. जे हरीचे गुणगान करीत नामघोष करीत असतात त्याचे मन निरंतर आनंदातच असते. आणि ज्याने आपले तन मन धन पुरुषोत्तमाला अर्पण केले आहे आणि जो कोणावरही आशा ठेवत नाही तो परिसापेक्षाही श्रेष्ठ आहे. त्याचा महिमा शब्दात काय वर्णन करावा, असा या अभंगाचा अर्थ आहे. असेच नवनवीन अभंग ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा मार्ग भक्तीचा या चॅनेलला. धन्यवाद. रामकृष्ण हरी.